आ, नमस्कार. अहो, काही कुठल्या कंपनीचं आहे? कुठल्या कंपनी आहे सांगा, औषध सांगा, कंपनी सांगा.
टाटाच आहे.
ही टाटा काय ठेव नाव असेल की राव, कोरंडा.
कोरंडा.
ही कोरंडा म्हणून औषध दिलंय बघा. ह्याच्यावर काय झालं माहिती आहे का? ती काळा आणि पांढरं ठिपका आले तर ऊसावर आणि बघा असा पिवळा पडतंय बघा ऊस. तरी दुकानदाराने औषध दिलं. ही काय स्टिकर आहे काय? तर काही स्टिकर आहे बघा, स्टिकर त्यातमध्ये. हे कुठल्या कंपनीचं आहे हो? हे कोरंडा कंपनीचं आहे म्हणते ती, पण मालक तर बघा इथं बसल्यात, जरा विचारात आहे ती, जरा डोक्याला हात बी लावतात बघा अजून. आणि क्षेत्र आहे तीन एकर. काय झालं ह्याच्यावर बारकं बारकं किडा आले तर ती काय करतंय काय असं पिवळाट पाडतंय बघा पानं. हे असला रोग आला ह्याच्यावर हो का, पांढरं काळं ठिपका इथं. तरी बी आता सध्या हो का इथं पंप आहे, फवारणी चालू आहे. हो का इथं ड्रम भरला आहे अजून हो का इथं. तरी हो का तीन एकर ऊस आहे टोटल. आता ह्याच्यावर फवारणी केलेली आहे आणि दुकानदाराने औषध बी दिलेलं आहे बघा. तरी बघू आता ह्याचा रिझल्ट काय येतोय काय नाही. आल्यावर आम्ही ह्याचा एक व्हिडिओ काढू आणि पाठवू. किती महिन्याचा ऊस आहे हो तुमचा?
पाच महिने.
ह्यांचा पाच महिन्याचा ऊस आहे बघा. दहा कांड्यावर आहे म्हणतात बघा ही मालक तर. तरी पण सध्या तो का आम्ही ह्यांच्या परस्पर मोजू डायरेक्ट. ही जरा मूडमध्ये नाही तर अहो का एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ आणि यातमध्ये कांडे आहे बघा. दहा कांड्यावर यांचा ऊस आहे बघा सध्या. तरी अशा रीतीने यांचा ऊस आहे बघा. इथे कांडे आहे दहा. तरी आणि काही जाडी पण तुम्ही बघू शकता. ही दोनशे पासष्टची लागण आहे, मार्चमधली आहे का हो का एप्रिलमधली?
मार्च.
तरी मार्चमध्ये लागण आहे बघा ऊसाची. अशा प्रकारे जाडी वाढलेली आहे. ह्यांनी खतं बितं जरा भरपूर वापरले, जरा खर्च केला आहे बघा. तरी अशा प्रकारे ऊस आला आहे. तरी काही अशी पानं काय होते ती किडीने खाल्ल्यावर काही असलं होतंय बघा जरा. हे थोडं पांढरं होतंय बघा. त्याचा फवारणी चालू आहे तरी पण नमस्कार.